कसवाडी पंधरे तालुका बारामती जिल्हा पुणे.
गाड्या सुटल्या. 9 सुटला या मैदानाचा. एक खालनच बारांगला. सुंदर गाड्या पळताय. दुसरा सुद्धा बाद झाला. गाड्या लक्ष द्या, 4 गाड्या पळताय. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. बघा गाड्या कशा पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. सुंदर अशी गाडी पळते छोट्या ड्रायव्हर कोराकरांची.
ग्रुप चांबळी 7ला.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
शिवारा चौधरी बाण्या सर्जा ग्रुप भोंगवली आणि 8ला अंबिका माता प्रसन्न विशाल परखंदे अमोल परखंदे शिरवळ. हा गाडी क्रमांक 20 आहे.
सुंदर असा क्रमांक 10 पळतोय. पडियाल संग्राम आड्याल सर्जा. शेवटच्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. क्रमांक या मैदानाचा 11 सुटला. 11 मध्ये लढत चालली. गाड्यावर लक्ष द्या. 6 गाड्या आणि 6 गाड्यांच्या पाठीमागा दुरळा कशी बैल पळतात, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय लक्ष द्या. पड्याल तिकडं तेजा आणि राजा. सुंदर अशी लढत.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 12 सुटला आणि 12 मध्ये या ठिकाणी चुरजवा सामना पाहायला मिळतोय.
मांडवडीकर.
12 पळतोय आणि 12 मध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळते. परवा मैदान झाला परसुंगीचा, त्या मैदानातील 1,21,000चा मानकरी 500 बक्षीस आपल्या मनापासून धन्यवाद.
सुटल्या.
गाड्या सुटल्या. क्रमांक या मैदानाचा 13 सुटला.
आणि 13 मध्ये आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. इकडे आड्याल शहऱ्या पळतोय आणि पड्याल बाब्या पळतोय.
पिस्टन.
अतिशय सुंदर.
पिस्टन आणि बाब्याची गाडी सक्सेस. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानाचा 14 सुटला आणि 14 मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. 7-8 गाड्या, एक गाडी बाद झाली. गाड्यावर लक्ष द्या. 7 पळताय. 7 मध्ये लढत चालू आहे. आड्याल पक्ष आहे, पड्याल तिकडं काळा बाळा आहे. सुंदर गाड्या पळतायत.
शर्ट जहीर आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा 15 सुटला आणि 15 मध्ये लढत चालवली. 4 गाड्या पळताय, एक गाडी बाद झाली. गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आड्याल्या कडेला माऊली, पड्याल तिकडं तेजा आणि आमदार आणि लढत.
म्हणतात गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा क्रमांक 16 मध्ये लढत चालवली, एक बाद झाला.
16 सुटला.
सुंदर गाड्या पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आड्याल्या कडेला हरिण पळतोय आणि रबर बाळा ड्रायव्हर करंजी भेटला. पंचांना पैसे जावा, काय ऑब्जेक्शन असेल पंचायत तिथं. विजय बापू तिकडे तिकडे जावा.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा आणि 18 मध्ये लढत चालवली. एक बाद झाला, दुसरा बाद होण्याच्या मार्गावरती, तिसरा बाद झाला, तिसऱ्यानं दुसऱ्याचं वाटोळ केलं. लढत चालू, दोन गाड्या पळतात. पड्याल दबंग पळतोय. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर. त्याबद्दल बंटी जाधव यांच्याकडून गोळीसाठी 500 बक्षीस आहे. समालोचन करताना 200 बक्षीस आहे.
19 सुटला.
सुटल्या गाड्या सुटल्या.
19 सुटला. दोन गाड्या बाद झाल्याने चार गाड्यामध्ये या ठिकाणी चुरस चालू आहे. चुरसबाज सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला विंगकरांच्या मैदानामध्ये. हा हे सांभाळा, गाड्या सुटल्या. क्रमांक 20 सुटला.
अय वाकून बघणार आहे खाली बसलेला. अरे काय खालनं काय शूटिंग करतोय काय डोळेनं? गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. या मैदानाचा 20 पळतोय. पड्याल सुंदर अशी लढत, लढत नाही निर्वाद.
गाड्या सुटल्या. बराच वेळ घेतला 21 न आणि या मैदानातला 21 सुटला. बघा कशी लढत आहे. एकूण 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये लढत चालू. नुसता एक बैल पळून चालत नाही, त्याचा जोडीदार सुद्धा तोला मोलाचा लागतोय. अतिशय सुंदर.
संधीचा लाभ घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानाचा 22 सुटला आणि 22 मध्ये लढत चालवली. एक बाद झाला. लक्ष द्या, बैल कशी पळतायत नुसतं बघू नका, ड्रायव्हरचा हात चलाकीपणा सुद्धा बघा. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत, काटा अशी लढत आहे. पड्याल चेतक आणि सर्जा
सुटला. श्री भैरव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या विंगकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये या ठिकाणी चुरसबाज सामना पाहायला मिळतोय. कोण होतोय सेमीसाठी पात्र? बघा कशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली तिघा.
चला आपण कोणी दारू पिऊन जर गडबड करत असेल लगेच बाजूला घ्या त्याला.
सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर अशा गाड्या अशी अटी तटीची लढत पाहायला मिळते.
गाड्या सुटल्या.
आडियाल पंकज आहे आणि
गाडी मालकांना विनंती आहे गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
चला लवकर.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 25 सुटला.
अरे एक नंबर तासात गाडी येते. बारक कुणाचे लगा कडनं गाडी पळते, 4 वेळा सांगितलंय.
काही फरक नाही. 25 पळतोय, अतिशय सुंदर.
पड्याल घरचा साज राणा 26 सुटला, 26 सुटला आणि 26 मध्ये लढत चालली. भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान. या मैदानाचा 26 पळतोय. गाड्यावर लक्ष द्या. आड्याला कडाला गोळी आहे, पड्याला तिकडं अनिकेत आहे आणि गोळीचा बैलगाडी मालक आपलं नाव घेतलं जातंय. आपण या ठिकाणी यायचंय. प्रकाश पाटील विंग, आपण या ठिकाणी गाडी मालकांना सन्मान चिन्ह देण्यासाठी इथं स्टेजवरती यायचंय. गाड्यावर लक्ष द्या. क्रमांक या मैदानाचा 27 पळतोय. 27 मध्ये काटा किराशी लढत आहे. आड्याला कडला रायफल आणि बाल्या पड्याल सिद्धेश ड्रायव्हर आहे.
संतोष शिवतरे यांची गाडी आणायला जायचं आहे. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानाचा 28 पळतोय. गाड्यावर लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जॉकी आहे. बघा, कडनं गाडी पळत होती. सुंदर अशी लढत. आड्याल बाळा जालू ड्रायव्हर आणि पड्याल गाड्या सुटल्या. या मैदानाचा 29 सुटला. 29 मध्ये लढत चढवली. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळताय. सुंदर गाड्यांमध्ये अटी तटीची लढत आहे. पड्याल म्हातारा सर्जा पळतोय. लढत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री भैरव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदानातील गाडी क्रमांक 30 सुटला आणि 30 मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय सीमेसाठी पात्र? 7 गाड्यात लढत आहे. ड्रायव्हरांचा एकच पणाला. सतीश बाटे, श्रीकांत खटबे, सरपंच केतकवळे. गाड्या सुटल्या. इकडे सहारा पैलवान विराज नानासाहेब पेशे पठारवाडी, सातला निरा आणि आठला सिंदेवाडीकरांची गाडी पळते.
सरपंच.
गाडी क्रमांक या मैदानातला 31. अतिशय सुंदर आणि गाड्या सुटल्या. 32 सुटला या मैदानातला आणि 32 मध्ये लढत चालू आली.
गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतात. सुंदर गाड्यांमध्ये आज सुंदर अशी लढत चालवली. आड्याल्या गडाला इकडं वडकीकर, त्याच्या वड्याल हवेली, इकडं तेजा आणि शंकर लढत.
32चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर, गोकुळ शेठ मोडक वडकी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे.
33 सुटला. 33 मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. 33 पळतोय. बघा गाड्या कशा पळताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय शेवटच्या क्षणाला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 34 सुटला या मैदानातला. विंगकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 34 पळतोय आणि 34 मध्ये लढत चालू आहे. तिघा कोण होतोय सेमीसाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दाने जॉकी.
पड्याल सिकंदर आणि आमदार. या मैदानाचा 35 तिसरा बाद होण्याच्या मार्गा. चौथा सुद्धा बाद झाला की काय? गाड्यावर लक्ष द्या. पंच कोण कुठे गेलाय बघा. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये अटी तटीची लढत आहे. पंच बाद कोण झालंय बघा.